अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास रक्षाबंधन यावर माझं स्वरचित गीत आपणापुढे सादर करणार आहे. आपली वंश परंपरा, आपला भारत देश म्हणजे संस्कृतीने नांदत आलेला आहे प्रत्येक सण. आणि श्रावण महिन्यातली श्रावण महिन्यातला रक्षाबंधन हा सण खूप महत्त्वाचा असतो, कारण बहीण भावाला राखी बांधते, दीर्घ आयुष्य मागते, माहेरून धावत येते. अशा प्रकारे भाऊ बहिणीचं प्रेम, विश्वास, नाविसंगती, अतूट असं नातं असतं आणि ते आपण पाळत आलेलो आहे. आणि बहीणचं भावावर खूप प्रेम असतं. माझ्या भाऊला दीर्घ आयुष्य लाभो, माझ्या भाऊला चांगल्या समृद्धीनं नांदो, मला त्याच्या घरी नेहमी वाटेनं घ्यायला येवो, अशा प्रकारची बहीणची भावाकडे मागणी असते की सदैव माझा पाय माझ्या भाऊच्या दारी यायला पाहिजे. तर तेच गीत मी आपणापुढे सादर करते, ते पहा. बहीण भावाचं नातं आहे बहु जिव्हाळ्याचं, बहीण भावाचं नातं आहे बहु जिव्हाळ्याचं. विश्वास निस्वार्थी प्रेम नावी संगती बहु अतूट, निस्वार्थी प्रेम विश्वास निस्वार्थी प्रेम नावी संगती बहु अतूट. नऊ ऑगस्टला आलं रक्षाबंधन सण, नऊ ऑगस्टला आली राखी पौर्णिमेचा सण. सासरवासीन माहेरी निघे जणू आकाश ठेंगण, सासरवासीन माहेरी निघे जणू आकाश ठेंगण. माता पित्याची भेट जणू वाटे विठोबा रुक्मिणी परी, माता पित्याची भेट जणू वाटे विठोबा रुक्मिणी परी. भाऊ बाचरांची ओढ वाटे गोड अमृता परी, भाऊ बाचरांची ओढ वाटे बहु अमृत वाटे गोड अमृता परी.
भाऊ भाचरांचे ओढ वाट गोड अमृतापरी. एकमेव रक्ताचे नात काळजात बसरूतून. एकमेव रक्ताचं नात काळजात बसे ऋतून. कधीच नाही तुटणार संबंध ऋणानु बंधन. कधीच नाही तुटणार संबंध ऋणानु बंधन. आनंद सौख्य यश लाभू दे मम बंधुरायास. आनंद सौख्य यश लाभू दे मम बंधुरायास. दीर्घ आयुष्य लाभू दे माझ्या रे मुरायास. दीर्घ आयुष्य लाभू दे रे देवा माझ्या मुरायास. बांधिते राखी हातात तुझ्या मी लाडक्या बंधुराया. बांधिते राखी तुझ्या हातात तुझ्या मी लाडक्या बंधुराया. बांधिते राखी हातात तुझ्या मी लाडक्या बंधुराया. प्रेमाचे औक्षण दीप ताटात पेढ्याचं घास भरून या. प्रेमाचे औक्षण प्रेमाचे औक्षण दीप ताटात पेढ्याचा घास भरून या. प्रेमाचे औक्षण दीप ताटात पेढ्याचा घास भरवून या. पेढ्याचा घास भरवून या. पेढ्याचा घास भरवून या. बहीण भावाचं नातं आहे बहु जिव्हाळ्याचं. बहीण भावाचं नातं आहे बहु जिव्हाळ्याचं. विश्वास निस्वार्थी प्रेम नावी संगती बहु तुट. निस विश्वास निस्वार्थी प्रेम ना विसंगती बहु तुट. विश्वास निस्वार्थी प्रेम नावी संगती बहु तुट बहु तुट बहु तुट. अशा प्रकारे आपला श्रावण महिन्यातला धामधुमीचा आनंदाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा नऊ ऑगस्टला धावत आला आहे आणि त्यानिमित्त मी माझं गीत आपणापुढे सादर केलं आहे, ते अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.